वर्धमान नगर येथे महाविकास आघाडीची भव्य काॅर्नर बैठक, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची प्रमुख उपस्थिती. सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 1मधील वर्धमान नगर येथे महाविकास आघाडीची भव्य कॉर्नर बैठक उत्साहात पार पडली. या बैठकीस माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अ गट रमेश निवृत्ती भटकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, ब गट आरती लक्ष्मण विटकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, क गट शुभांगी बसवराज जाबा, काँग्रेस इंदिरा पक्ष, ड गट राकेश मनोहर सोनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांना वर्धमान नगरच्या नागरिकांकडून मोठ्या उत्साहात आणि भरभरून प्रतिसाद मिळाला. खासदार मोहिते पाटील यांनी आपल्या भाषणात राकेश सोनी यांच्याशी असलेल्या जुन्या मैत्रीचा उल्लेख करताना सांगितले, राकेश सोनी हा माझा मित्र आहे. मी आज येथे खासदार म्हणून नव्हे तर मित्र म्हणून आलो आहे. त्याची समाजसेवेसाठीची धडपड मी अनेक वर्षापासून पाहत आलो आहे. तो नगरसेवक झाला तरी तो बदलणार नाही. तो आज जसा आहे तसाच तुमच्यासाठी कायम उपलब्ध राहील. व्यापाऱ्यांचे, नागरिकांचे कुठलेही प्रश्न असतील तर राकेशकडे किंवा थेट माझ्याकडे या, ते प्रश्न आम्ही सोडवू. तसेच सोलापूर शहराच्या विकासासाठी हॉस्पिटल, कॉलेज यासारख्या महत्त्वाच्या प्रकल्पांचे प्रस्ताव केंद्र व राज्य सरकारकडे सादर करण्यात आले असून ते सकारात्मक मार्गावर असल्याचेही त्यांनी सांगितले. मारवाडी समाजाला न्याय देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांनी राकेश सोनी यांना उमेदवारी दिल्याचे नमूद करत आता समाजातील सर्व बांधवांनी एकजूट दाखवून देण्याची ही वेळ आहे, असे आवाहन त्यांनी केले. शेवटी त्यांनी प्रभाग क्रमांक 1मधील महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन नागरिकांना केले. वर्धमान नगरमधील या बैठकीने महाविकास आघाडीच्या प्रचाराला नवे बळ मिळाले असून परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
तीन हॅट्रिक केली, आता चौथी वेळी तिघाला बी चालतं.
तुम्ही आमचा साथ सोडला म्हणून तसं झालं हो. आता परत आमच्या सोबत आहे तुम्ही आता.
आणि राकेश कसं आहे,
आता आपण सगळे सोबत राहायचंय त्यांच्या.
पहिल्यांदा गुलाल उधळायचा आपल्याला 16 तारखेला.
म्हणून म्हणलो ओपनिंग बॅट्समन आहेत की काय?
जुनी टीम चांगली काम करून राहिले.
आणि लकीली आपला नंबर पण 4 आहे आणि सगळ्यांचं सेम आहे.
हो.
बटन नंबर सगळ्यांना पॅनलमध्ये सेमच मिळाले.
Same.
Same मिळाले.
म्हणजे कन्फ्युजनच नाही.